Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
100% निधी शासनातर्फे, 100% निधी शासनातर्फे. मागील प्रलंबित देयक, मागील प्रलंबित देयक. शासनाने, गव्हर्नमेंटने आमच्या ठेकेदारांचे बिल 40,000 कोटी रुपये जे शासनाचे थकीत आहे ते मिळालंच पाहिजे.
100% निधी 100% निधी कंत्राटदाराचे देयक 100% निधी
100% निधी शासनाला लक्ष, शासनाला लक्ष.
निधी 100% निधी 100% निधी 40,000 कोटीचे देयके.
शासनाने लक्ष, शासनाने लक्ष. 40,000 कोटी निधी, 40,000 कोटी निधी.
कंत्राटदारांचे प्रलंबित देयके, कंत्राटदारांचे प्रलंबित देयके, 100% निधी.
कंत्राटदार यांच्याकडून आज आंदोलन करण्यात येत आहे आणि असेच धरणे आंदोलन वारंवार करण्यात येत आहे, तरी 100% हा निधी तुम्हाला दिला जात नाही शासनाकडून, तर काय सांगाल?
मागच्या वेळेला आपण बघितलं असाल की जुलै महिन्यामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडलेलं होतं. तर त्यावेळेला आम्हाला केवळ 10 ते 15% निधी वितरित करण्यात आला आणि त्याच वेळेला सरकारतर्फे असं आश्वासन देण्यात आलेलं होतं की येणाऱ्या कालावधीत तुम्हाला 100% निधी वितरित केला जाईल. मग त्या अनुषंगाने आम्ही 3 महिन्यापासून आमची सर्व कामं त्याच प्रमाणात चालू ठेवलेली होती. सर्व विकास कामं खूप धूमधडाक्याने सुरू होती, परंतु आज तागायत आम्हाला सरकारमार्फत पाहिजे त्या प्रमाणात निधी मिळालेला नाही. आत्ता जो मागच्या महिन्यात निधी आला तो 5 टक्क्याप्रमाणे निधी आलेला आहे. आता 100 रुपयातनं जर 5 रुपये आम्हाला मिळणार असतील आणि वारंवार हेच जर ठेकेदारांसोबत होणार असेल तर आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेने 1 तारखेपासून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही विचार करत होतो की जर निधी 60-70% प्रमाणात जर आला तर आपण परत ही विकास कामं सुरू करूया, परंतु असे कुठलेही आसार आम्हाला दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही हे काम बंद आंदोलन हे बेमुदत प्रमाणात करणार आहोत. आंदोलन आमच्या या मागण्या आहेत. या आंदोलनानिमित्त सरकारकडे आमची जी 40,000 कोटींची देयकं प्रलंबित आहेत ती त्यांनी त्वरित अदा करावी. आता काही दिवसात आचारसंहिता लागणार आहे, निवडणुकांचे रणशिंग मोकळे राहणार आहे. तत्पूर्वी आमच्या सर्व ठेकेदारांची देयक आहे ती अदा झालेली पाहिजे. कारण एक आपण बघतो की जर सरकारचा कार्यकाळ संपत आहे तर मग तुमच्या कार्यकाळात जर तुम्ही विकास निधी आणला, जे विकास कामं आणली, मग ती विकास कामं आम्ही ठेकेदारांनी पूर्ण केलेली आहेत. मग जर ही कामं पूर्ण झालेली आहेत तर तुमच्या सरत्या काळानिशी, कार्यकाळानिशी आमची सुद्धा सर्व देयके ही अदा झाली पाहिजेत, अशी आमची ठाम मागणी आहे.
हो, तुम्हीच तुमच्या मागे एक सायकल असते, मजूर असतात, वीट असतात, इतर मटेरियल दुकान, हे सगळं थकीत तुमचे बिल निघाले ना, तुम्ही ते पुढचे थकीत राहतात, तर मग पुढे दिवाळी दसरा आहे, त्यांचे सण कसे साजरे करणार?
साहजिक आहे, ठेकेदार हा एक एकटा युनिट घटक नसून हे एक सायकल आहे, ही चेन आहे. आमच्या ठेकेदारांवर बरेच मटेरियल सप्लायर अवलंबून असतात, जे विटांचा व्यवसाय करतात, जे खडी मोडून दगडचा व्यवसाय करतात. त्याचप्रमाणे जे मजूर असतात, खडी पसरविणे वगैरे, खडी फोडणे, असे बऱ्याच प्रकारचे मजूर असतात. तर एका ठेकेदारावरती 1000 लोकांचं कुटुंब अवलंबून असतं आणि जर ठेकेदारालाच पैसे मिळाले नाही तर एका मर्यादेपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी पगार करू शकतो. पण जर आम्ही लाचार झालो तर मग नाईलाजाने आम्हाला त्यांचे पगार सुद्धा करता येणार नाही, जेणेकरून येणारा दसरा आहे, दिवाळी आहे, हे सुद्धा अंधारात जायची चिन्ह दिसत आहे. जर सरकारचं हेच धोरण राहिलं तर निश्चित ही दसरा, दिवाळी हे सर्व ह्या वेळेला ठेकेदारांचं आणि त्या कुटुंबांचं अंधारात जाणार आहे.
शासनाने एवढ्या योजना काढलेल्या आहेत तरी आज ठेकेदारांना ते 100% हे देऊ शकत नाही.
मग आमची मागणी हीच आहे की कल्याणकारी योजना पाहिजे, जे लाभार्थी आहेत, गरजू आहेत, त्यांना सरकारचा लाभ मिळालाच पाहिजे. पण तुमच्या सरकारच्या विकास कामामध्ये जे खांद्याला खांदा लावून आम्ही सहभागी आहोत ठेकेदार, त्यांनी स्वतःच्या खाजगी मालमत्ता तारण घेऊन बँकांकडनं करोडो रुपयाचं कर्ज घेऊन आज सरकारची विकास कामं करत आहेत. मग ते व्याज देणं तर दूर, पण जर आमचे 100 रुपयाचं बिल असेल, आम्हाला 2, 4, 5 रुपये जर मिळत असतील तर आम्ही कामं कशी करायची? मग आमच्यासाठी सुद्धा योजना चालू करा. नाही दुसरं तर कमीत कमी आमचे जे कर्ज आहेत ते तुम्ही कर्जमुक्ती द्या ठेकेदारांना.
100% निधी
मिळालाच पाहिजे.
हो, शेवटचा प्रश्न आहे की जे आता समजा तुमची रक्कम फार मोठ्या प्रमाणात बाकी, पण आचारसंहिता लागलाय आणि तुमची रक्कम याच्यावर शासनानं कधी नाही देऊ शकलं किंवा काही प्रमाणातच दिली तर पुढचं कसं राहील? आपलं कामं सुरू राहतील का बंद ठेवाल?
बघा, महाराष्ट्र शासनाकडे आज आमचे 40,000 कोटीची बिलं थकीत आहेत, देयकं थकीत आहेत आणि आचारसंहितेपूर्वी जर ही देयकं मिळाली नाहीत तर ठेकेदारांचा नाईलाज होणार आहे. आता 1 तारखे अशी परिस्थिती आहे की 1 तारखेपासून आम्ही कामं बंद केलेली आहेत, विकास कामं ही बंद केलेली आहेत आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर फार भयानक वातावरण निर्माण होणार आहे, जेणेकरून त्याचा त्रास, त्याची तसदी जनतेला भोगावी लागणार आहे, ठेकेदाराला भोगावी लागणार आहे आणि एक प्रकारचा रोष सुद्धा त्याच्यामुळे निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे आचारसंहितेच्या आधी ही देयकं मिळालीच पाहिजे, अन्यथा परिस्थिती याच्यापेक्षाही गंभीर होऊ शकते.
Thank you.